परभणी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी तथा आमदार यांनी विधानसभेत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काय भूमिका मांडली या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन जाब विचारण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधून राष्ट्रीय किसान मोर्चा हे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करत न्याय मिळवून शासकीय प्रशासकीय स्तरावर देण्याकरता प्रबोधन जागरण करून संविधानिक मार्गाने राष्ट्रवादी आंदोलन उभारण्यात येणार असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. यावेळी Pramod Late, Subhash Sadegaonkar, M M Sawant, Baban Bhandare, G S advocate Vinod Ambhore, Bharat Landge आदींची उपस्थिती होती.
साथी, राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून आज शेतकऱ्यांसाठी हे निवेदन देण्यात येणार आहे. जगाचा पोशिंदा जो आहे, या भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. शेतकऱ्याला महत्त्व पाहिजे, पण शेतकऱ्याला फार अडचणी आहेत. काँग्रेसच्या काळात असो, बी जे पीच्या काळात असो, हा शेतकरी उपेक्षित राहिलेला आहे आणि यांना न्याय देण्यासाठी राष्ट्रीय किसान मोर्चा ज्या काही मागण्या आहेत, ह्या मागण्या अशा आहेत की ज्यांना आम्ही निवडून दिलं, ज्या आमदार खासदारांना निवडून दिलं, त्यांनी संसदेमध्ये आमचे कोणते प्रश्न मांडले, आमच्यासाठी काय केलं, यासाठी ही आम्हाला त्यांची माहिती आम्हाला हवी आहे. जिल्हाधिकारी मार् जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत आम्ही हे निवेदन देत आहोत आणि याला बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आम्ही समर्थन देत आहोत. जय भीम, जय भारत.
राष्ट्रीय किसान मोर्चाचे राष्ट्रीय संरक्षक माननीय वामन मेश्राम साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष चौधरी विकास पटेल, राज्याचे प्रभारी बालाजी कांबळे आणि राज्याचे राष्ट्रीय किसान मोर्चाच्या राज्याचे राज्याध्यक्ष माननीय दीपकजी इंगळे यांच्या आदेशान्वये आणि त्यांच्या नियंत्रणाखाली आज रा महाराष्ट्र पूर्ण राज्यामध्ये आम्ही राष्ट्रीय किसान मोर्चाच्या मार्फत शेतकऱ्याच्या समस्येच्या संदर्भात जे दीपक इंग इंगळे यांनी याच्या राष्ट्रीय किसान मोर्चाच्या संदर्भामध्ये दीपक इंगळे यांनी राज्यसभेमध्ये विधानसभेमध्ये जो निवेदन सादर केले होते, त्या निवेदनावरती या आमदार आमच्या जे जिल्ह्यातले जे सर्व जे जिल्हा प्रतिनिधी म्हणजे आमदार लोक आहेत, त्या आमदारांनी त्याच्यावरती काय कार्यवाही केली, त्याच्यावरती त्या विधानसभेमध्ये चर्चा केली किंवा नाही, या संदर्भामध्ये आपण हे निवेदन दिलेलं आहे. आणि एक या विधानसभेचा प्रतिनिधी म्हणून या विधानसभेतल्या प्रत्येक शेतकऱ्याचा प्रश्न जे काही समस्या असेल, पिकाला हमी भाव पिकाला हमी भाव असतील किंवा लाईटचा प्रश्न असेल किंवा अनेक जे शेतकऱ्याच्या शेती संबंधित जे समस्या निर्माण झाल्या आहेत त्या समस्या निवारण करण्याचं काम तत्कालीन किंवा त्या विधानसभेतल्या आमदाराचं काम आहे. म्हणून या आमदारानं जर काम केलं नसेल तर आम्ही या राष्ट्रीय किसान मोर्चाच्या मार्फत पूर्ण राज्यभर तीव्र आंदोलन करणार आहोत आणि या राष्ट्रीय किसान मोर्चाला बी एम पीकडून सर्व आणि साथ आणि सर्व बळानिशी साथ आणि सहयोग देणार आहोत. जय मूल्यवास.